हॅलो, तर इथे बघू शकता तुम्ही मी काय बनवत आहे आज नवीन रेसिपी. तर ही आहे पोह्याचे कटलेट मी इथे बनवलेले आहेत आणि पिल्लूला काहीतरी चटपटीत खावं वाटत होतं म्हणून त्याने सांगितलं की मम्मी आज काहीतरी चटपटीत बनव. थर्ड सॅटर्डे त्याला सुट्टी असते शाळेला, त्यामुळे मी इथे बघा पोह्याचे कटलेट बनवत आहे. एका पातेल्यामध्ये मी पहिले मी बटाटे उकळून घेतलेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे टाकून त्याच्यामध्ये लसण लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून पेस्ट त्याला बारीक करून घेतली आणि ते यामध्ये छान मिक्स करून त्याला अशा सिलेंड्रिकल शेपमध्ये करून त्यानंतर त्या त्यावर कोटिंग केलं तांदळाच्या पिठाचं. माझ्याजवळ तांदळाचं पीठ अवेलेबल नव्हतं तर मी थोडं वाटीभर तांदूळ मिक्सरला फिरून घेतले आणि नंतर असे सिलेंड्रिकल बॉ बॉल याला छानपैकी रि कोटिंग करून घेतली आणि अशा प्रकारे मी कढईमध्ये त्याला तळून घेतले. खरं तर त्याला हे खूप आवडले. तुम्हीही ट्राय करा. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं आणि तुम्हीही ट्राय करा, आवडतील. आणि हा हे शॉर्ट डब्याला देखील द्यायला चालते आपल्याला, कारण की कम्फर्टेबल होते, कमी वेळामध्ये खाणं पण होते आणि पोट पण भरलं जाते याच्यानी. तर पिल्लूला हे खूप आवडलं. त्याने सांगितलं की मम्मी टेस्टला खूप छान लागते, पण मला गोल पण पाहिजे होते. त्यानंतर मी काय केलं की हे सिलेंड्रिकल शेपमध्ये केल्याच्यानंतर अशा गोल आकारामध्ये पण काढलं. तेवढ्यात एक यांचा मित्र आला होता माझ्या पिल्लूच्या बाप्पाच्या.
हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी इथे आता सकाळचं घरी सगळं आवरून घेतलेलं आहे. पोह्याचे आणि बटाट्याचे कटलेट मी घरी केले होते आणि पिल्लूने डाळिंब, पोह्याचे कटलेट हे सगळं केल्याच्या नंतर आज स्वयंपाकाचं एवढं काही बघितलं नाही, स्वयंपाक केलाच नाही, फक्त पोटभर पोह्याचे कटलेट आणि डाळिंब, चहा, टोस्ट खाल्ल्याच्या नंतर आम्ही इथे निघालोत. हे बघा पिल्लू आलेला आहे. तर आम्ही इथे निघालोत आता एका मैत्रीण मैत्रिणीकडे जाण्यासाठी. तुम्हाला तर माहितीच आहे लावण्या, तर आज लावण्याने बोलवलं आहे, तर तिच्या घरी जाण्यासाठी आम्ही आता निघालेलो आहोत. भेटूया तिच्या घरी गेल्याच्या नंतरच. तर इथे पोहोचलेलो आहोत आम्ही लावण्याच्या घरी. इथे बघा चहा पाणी झालेला आहे, कप इथं बघत असाल. आणि हे बघा इथं मस्ती चालू आहे या दोघांची. ॲज युजल हे भेटले की दोघं जण फार मस्ती करतात, यांना माझी गरज नाही.
ठीक आहे, एक शटर ना
प्रथमेश दादा असला असता तर
आणि त्याला
असं पकड तू, असं कर शटर. इथं पकड असं शटर तू, म्हणजे खूप लांब व्हायला ना, इथं पकड. ये हात आहे ना, इथं पकड.
इथं कस का
असं छोटा होते ना थोडा, टाक याच्यावर.
अरे तू पकड की तू कुठं पकड.
त्यानंतर मग आम्ही तिच्या लग्नाचा अल्बम बघायला सुरुवात केली, कारण की ती कशी होती पहिले, त्यांचं लग्न कसं झालं होतं हे पाहण्यासाठी आम्हीही उत्सुक होतो. तर मग तिने मग तिचा अल्बम दाखवला आणि बघा इथे कसे दोघंजणं मस्त असे सेल्फी फोटो वगैरे काढत काढत आहेत. वेगवेगळ्या पोजमध्ये इथे फोटो चालले होते. काही विधी असतात त्या विधींसोबतचेही फोटो होते, कलश वगैरे हे सगळं अतिशय सुंदर दिसत होती ती तिच्या लग्नाच्या अल्बममध्ये. आणि आज तिच्याच घरी गेल्यामुळे फार असं काही एक्स्ट्रा शूट करणं झालं नाही, घरचंही काही शूट करणं झालं नाही. फक्त जे बाहेर आम्ही गेलो होतो त्या दिव त्या तिच्या घरी आणि किंवा घरातून निघतानाच थोडंसं मी शूट केलं. तर व्हिडिओ माझे ला आवडत असतील तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन, एक नोटी एक लाईक माझ्यासाठी खूप काही मोटिवेशन आहे. तर असं वेगवेगळं मी तुम्हाला माझी लाईफस्टाईल जसं की शेअर करणारच आहे, त्याप्रमाणे मी अशा अशा अनेक गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जे तुमच्याही लाईफमध्ये महत्त्वाच्या ठरतील, इम्पॉर्टंट ठरतील. तर इथे बघा, ही सांगत होती की की बघ ना ताई, हे माझे मामा आहेत, हे काका आहेत, त्यांच्या फॅमिलीची या फोटोमधून ओळख करून देत होती. तिचे सासू सासरे वगैरे हे सगळे सांगत होती, बघ माझे सासरे कसे माझ्या लग्नाच्या आनंदामध्ये नाचतायत वगैरे, ती हे सगळं एक्सप्लेन करून सांगत होती. सगळी फॅमिली तिची पाहिली, खूप आनंद झाला. आणि त्यानंतर मग अशा सगळ्या काही गप्पा गोष्टी झाल्याच्यानंतर मग हे आम्हाला घ्यायला आले आणि परत आम्ही आता आमच्या घराकडे वापस निघालेलो आहोत. खूप साऱ्या अशा गोष्टी झाल्या. खरं तर ती नवीनच माझी मैत्रीण आहे, पण असं वाटतच नाही की नवीन आहे म्हणून. खूप काही गोष्टी अशा शेअर केल्या आणि मग अशा प्रकारे आम्ही नंतर घराकडे वापस आलोत. आता आज असं फार काही शूट करणं झालंच नाही. तर त्यानंतर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.